नमस्कार शिक्षक मित्रांनो, केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय परीक्षा या संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट अशी की आजपासून केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय परीक्षेचे नवीन अर्ज करणाऱ्या शिक्षकांसाठी सुवर्णसंधी उपलब्ध झालेली आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वेबसाईटवर न्यू क्लिक here registration नावाचं एक ऑप्शन आहे. ते आपण ओपन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. हे रजिस्ट्रेशनची ही प्रोसेस आपल्याला थोडक्यात समजून घेऊया की याच्यात नाव, मध मधलं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव या पद्धतीने रजिस्ट्रेशन करून मोबाईल नंबर कन्फर्म करायचा आहे. Alternate mobile number, email I D, security pin एवढी माहिती भरल्यानंतर आपलं रजिस्ट्रेशन होईल. आपल्याला एक ऑनलाईन अर्ज क्रमांक आपल्याला उपलब्ध होईल आणि नंतर पुढचे प्रोसिजरला आपण जाणार आहात. ही स्टेप बाय स्टेप प्रोसिजर आहे. ही स्टेप बाय स्टेप प्रोसिजर करत असताना आपल्याला साधारणतः कोणकोणत्या गोष्टींची माहिती, अर्ज कसा करावा या संदर्भात एक थोडक्यात माहिती आपल्याला देणार आहे. अर्ज करण्यापूर्वी आपल्याकडे काही बेसिक गोष्टींची गरज आहे. अर्ज करण्याची सुरुवात म्हणजे आजपासून पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या काळात ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. I B P S आणि महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्या माध्यमातून हे अर्ज स्वीकारले जात आहेत. तर ह्या अर्जाच्या संदर्भामध्ये आपल्याकडे काय असावं की आपण सुरुवातीला काही गोष्टी आपल्याकडे रेडी आपण करून ठेवायच्या आहेत. जसं की आपल्याला एक स्कॅन फोटोग्राफ करायचा आहे, आपली स्कॅन सही आवश्यक आहे, आपल्या डाव्या हंग अंगठ्याचा एक ठ अंगठा आपल्याला ठसा म्हणून द्यायचा आहे आणि आपल्याला एक हँडरायटिंग डिक्लेरेशन लिहून ठेवायचं आहे जे आपल्याला अपलोड करायचं आहे. तर ह्या सर्व गोष्टी कशा आपल्याला स्टेप बाय स्टेप करायच्या आहेत ते मी थोडक्यात सांगतो. आपल्याला आपला जो फोटोग्राफ्स असेल पासपोर्ट, तो स्कॅन साडेचार सेंटीमीटर बाय साडेतीन सेंटीमीटर या साईजमध्ये आपण तो तयार करून ठेवायचा आहे. तो सॉफ्ट स्वरूपामध्ये आपण जे पी जी किंवा जे पी ई जी फॉर्मॅटमध्ये आपल्याला तो तयार करायचा आहे. त्याची कॅपॅसिटीसुद्धा आपल्याला मर्यादित ठेवायची आहे. वीस एम बीपेक्षा लहान तो साईज असावा. सिग्नेचर आपली सही ब्लॅक पेनने आपण एका कागदावर, कोऱ्या कागदावर सही करून त्याची स्कॅन करून ठेवणं गरजेचं आहे. नंतर डाव्या हाताचा अंगठा आपल्याला एका कोऱ्या कागदावर आपल्याला ब्लॅक किंवा ब्ल्यू इंकने आपल्याला थंब म्हणून तयार करून ठेवायचा आहे. आणि एक नमुना दिलेला आहे हँडरायटिंग रिटर्न डिक्लरेशन म्हणून, तो आपल्याला लिहून आपल्या हाताने तयार करायचा आहे. सिग्नेचर करत असताना बरेच जण फक्त सही म्हणून नाव आणि आडनाव आणि सही असं करतात, पण ती सही कॅपिटल लेटर्समध्ये नसावी असं त्यांचं म्हणणं आहे.
नंतर आपला जो डाव्या हाताचा अंगठा आहे तो व्यवस्थित आपल्याला एका कोऱ्या कागदावर ठेवायचा आहे. तो डावा हाताचा एखाद्याला अंगठा नसेल तर उजव्या हाताचा अंगठा आपण ठेवू शकाल. जो डिक्लेरेशन आहे ते डिक्लेरेशनचा नमुना दिलेला आहे की त्याचे I name of the candidate hereby declare आहे. हाताने आपल्याला लिहून एका कागदावर ठेवायचं आहे आणि खाली सही करायची आहे. हे रिटर्न डिक्लेरेशन आपल्याला फॉर्म भरताना जोडायचं आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत आपल्याला आक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस ते दहा अकरा दोन हजार पंचवीस या कालावधीत आहे. याच्यानंतर ऑनलाईन पेमेंट पण आपल्याला क करायचं आहे. यापूर्वी मी सांगितलेलं आहे की ऑनलाईन पेमेंट आपण जे दिव्यांगांसाठी आणि सर्वसाधारण उमेदवारांसाठी शासनाने ठरवून दिलेलं आहे ते पेमेंट आपल्याला करायचं आहे. ॲप्लिकेशन करताना आपल्याला न्यू रजिस्ट्रेशन टॅबवर जाऊन रजिस्ट रजिस्ट्रेशन करायचं आहे. सर्व माहिती भरायची आहे. माहिती भरत असताना व्यवस्थित काळजीपूर्वक माहिती भरायची आहे. कंप्लीट रजिस्ट्रेशन केल्यानंतर मग आपण पेमेंट मोडमध्ये online payment, internet banking, U P I किंवा अन्य डेबिट कार्ड्स, क्रेडिट कार्डच्या माध्यमातून करू शकाल. अशा पद्धतीने आपण ही महाराष्ट्रातील जिल्हा परिषद शिक्षकांना एक सुवर्ण संधी आहे. दोन हजार तेवीसमध्ये ज्यांनी अर्ज केले होते त्यांच्यासाठी दुरुस्ती यापूर्वी झालेली आहे, त्यांना पुन्हा नवीन अर्ज करण्याची गरज नाही. एखाद्या उमेदवाराचा दुरुस्ती करण्याचं राहिलं असेल तरी हरकत नाही, परंतु नवीन अर्ज करू नका. आता दोन हजार तेवीसमध्ये ज्यांनी केंद्रप्रमुख पदासाठी अर्ज केलेला नाही अशा शिक्षकांनी, ज्यांची सलग सहा वर्ष सेवा झालेली आहे अशा शिक्षकांनी आपली फॉर्म आपल्याला भरायचे आहेत आणि परीक्षेच्या तयारीसाठी सुद्धा आपल्याला लागायचं आहे. या काही सर्वसामान्य सूचना आहेत. आपल्याला काही अपलोड डॉक्युमेंट्स पण करायचे आहेत, त्या डॉक्युमेंट्सची सुद्धा आपल्याला फाईल करून ठेवायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सर्व या मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे वीस के बी ते पन्नास के बीच्या साईजमध्ये हे आपले फोटो, सिग्नेचर चं कॅप्चरेशन आवश्यक आहे. काय करावं आणि काय करू नये सर्व दिलेलं आहे. सिग्नेचर असेल, थंब असेल, त्याची साईज दिलेली आहे, लेफ्ट थंब कसा घ्यायचा, हँडरायटिंग कसं लिहायचं हे सर्व दिलेलं आहे. या पी नंतर स्कॅनिंग डॉक्युमेंट्समध्ये आपल्याला जे जे आवश्यक डॉक्युमेंट्स आहे, आपले शैक्षणिक पात्रता, व्यावसायिक पात्रता या संदर्भातली माहितीसुद्धा आपल्याला भरायची आहे आणि अपलोडिंग डॉक्युमेंट्समध्ये ते अपलोडसुद्धा आपल्याला करायचे आहेत. अशा पद्धतीने ही महत्त्वपूर्ण बाब आहे, आपण ती समजून घ्या आणि लवकरात लवकर म्हणजे अर्ज करा. वेळेत अर्ज केलेला कधीही फायदेशीर असतो. शेवटच्या टप्प्यामध्ये आपण अर्ज करण्याच्या वेळेस इंटरनेटचे प्रॉब्लेम्स आले तर आपला अर्ज स्वीकारला जात नाही आणि आपण चांगल्या संधीपासून लांब राहतो. दोन हजार चारशे दहा एवढ्या पदांसाठी राज्यभर एक चांगली संधी आपल्या सर्व शिक्षकांना उपलब्ध झालेली आहे. आपल्या सर्वांना मी या अर्ज करण्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो. आपण माझ्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. मी केंद्रप्रमुख मार्गदर्शनसुद्धा माझ्या यूट्यूब चॅनल शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर करीत आहे. आपण सर्वजण ते निश्चित बघत असाल ही माझी अपेक्षा. आपले सर्वांचे पुनश्च एकदा धन्यवाद.